आपल्यासाठी हा फार महत्त्वाचा शब्द आहे.
म्हणून तर मी रिपीट केला ना.
फरफटत जाणारा मराठा हा स्वतः ओळखू का शकत नाही की चुकतोय, आपला नेतं चुकतोय?
नाही, नाही, कारण आहे, पुढारी आहेत, त्यांच्या विरोध कोणी स्वीकारावा? मराठवाडा ज्या वैचारिक विचारामध्ये गुरफटला आहे त्यांचं धाडस नाही होत. ते का नेता बा करतोय, त्यांना वाटतं आम्हाला आरक्षण मिळेल. हे कायद्याचं आहे, सर्वसामान्य लोकांना नाही माहीत ना का हे मिळणारच नाही तर ह्या मागतोय. जे होणार सगळे सोयरे. आता माझ्या काय सगळे सोयरे मी त्यांच्यासाठी भांडू? मग सामाजिक काय राहतं? हे सगळे सोयऱ्यांसाठी होत आहे. मी काय ते आंदोलनाला त्या जे कोण नेते आहेत ना त्यांनी अभ्यास करावा, आरक्षण देता कसा येतं आपल्या मराठ्यांना किंवा जे मराठे जी काय जात आहे त्यांना आरक्षण कसं कायदेशीर देता येईल अभ्यास करावा आणि मग आंदोलन करावं.